शिवसकाळ मित्रांनो, Mi durg rakshak या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज मित्रांनो आपण आलो आहे सातारा जिल्ह्यातील एक किल्ला बघायला आणि त्या किल्ल्याचं नाव आहे कल्याणगड. या किल्ल्यालाच नानगिरीचा किल्लासुद्धा म्हटलं जातं. सातारा परिसरातील हे जे किल्ले आपण बघतोय हे मुख्य डोंगर रांगेपासून अलग झालेल्या डोंगरांवर वसलेले किल्ले आहेत. तर त्यातलाच आज हा कल्याणगड किल्ला बघण्यासाठी आपण आलोय. साधारण एक दिवसामध्ये हा किल्ला आपला बघून होतो. त्याचबरोबर तुम्ही Vardhangad, Mahimangad असे दोन्ही किल्ले पण एका दिवसात प्रॉपर नियोजन केलं तर करू शकता. आणि आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर हा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
महाराष्ट्राला दुर्गवैभवाची मोठी परंपरा आहे. पश्चिम महाराष्ट्र भटकताना आपल्याला या Sahyadri च्या डोंगररांगेत अनेक किल्ले दिसून येतात. शिलाहार राजा दुसरा भोज याच्या कालखंडात बांधला गेलेला असाच एक दुर्ग म्हणजे नानगिरी उर्फ कल्याणगड किल्ला.
ह्या कच्च्या रोडनी सरळ पुढं पुढं आलो की एक साधारण 4 ते 5 मिनिटानंतर आपण ज्या पवन चक्क्या मागासपासून बघतोय, लांबून ते आपल्याला खूप छोट्या वाटत होत्या, पण आत्ता इथं थांबलो तर बघा एकदम अशी मोठ्या मोठ्या पवन चक्क्या आपल्याला बघायला मिळतात आहे. आणि जर कधी उन्हाळ्यात तुम्हाला जास्त गरम होत असेल तर या पवन चक्क्यांच्या समोर येऊन थांबा, तुमचं सगळा गरम पाणी 100% निघून जाईल. आणि ह्या जिल्ह्यामध्ये आपल्याला खूप साऱ्या अशा पवन चक्का बघायला मिळतात. तर साधारण आपल्याला गडाचा पण एक अवशेष बघायला मिळतो. तर वरच्या साईडला एक जुनी अशी इमारत आपल्याला गडाची इथूनच बघायला मिळायला लागली. तर आता आपण वरती जाऊयात आणि बघूया. तर आता आपला PM पण रस्ता शोधत वरतून गेलाय, तर तो असे ह्या तिकडं वरतून गेलाय रस्ता शोधत. आपल्याला असं सरळ मस्त डांबरी रस्त्यानेच आपण गडापर्यंत जाऊयात.
सातारा जिल्ह्यातील कोरेगाव या तालुक्यामध्ये हा किल्ला आपल्याला बघायला मिळतो. खाजगी वाहन असल्यास धुमाळवाडी ते गडपायथा हे 4 किलोमीटरचे अंतर डोंगर न चढता वाहनाने आपण पार करू शकतो.
तर जसं जसं आपण गडाकडे वाटचाल करत जातो तसं तसं काही काही अनोखी गोष्टी आपल्याला बघायला मिळतात. तर आपल्या मागं दिसत असेल तर हे बघा, सो पूर्ण पाषाण आहे आणि पाषाणामध्ये एक नैसर्गिक पद्धतीने एक गुहा निर्माण होते. तर ही अशी नैसर्गिक छोटीशी गुहा बघून झाल्यानंतर आपण येऊन पोचतो ते गडाच्या पायरी मार्गापर्यंत. आपल्या मागं दिसत असेल हा गडाचा पायरी मार्ग आपल्याला बघायला मिळतोय. मग साधारण अजून एक गोष्ट बघा की इथपर्यंत आपली गाडी येऊ शकते आणि इथून डायरेक्ट गडाचा हा पायरी मार्ग चालू होतोय.
कल्याणगडाचा निमुळता माथा दक्षिणोत्तर 8 एकरवर पसरलेला असून समुद्रसपाटीपासून साधारण 3500 फूट उंचीवर आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे एक साधारण 10 ते 15 पायऱ्या चढून आपण गडाच्या मुख्य दरवाजाच्या इथे येऊन पोहोचतो. अजूनही आपल्याला या दरवाजाची दगडी कमान बघायला मिळते. त्याचबरोबर ह्या साईडला एक बुरुज आहे, हा बुरुज पण आपल्याला बघायला मिळतो. थोडाफार इथं ढासळलाय, पण बाकी अजून भक्कम असा बुरुज आपल्याला बघायला मिळतोय. दरवाजाचे इथले काही दगड आहे हे ढासळले ते, पण अशी लोखंडी रिलिंग लावून थोडासा सपोर्ट दिलाय. तर आता आपल्याला ह्या दरवाजामधून आतमध्ये जायचंय. आतमध्ये गेल्यावर नेमकं आपल्याला या गडावर काय काय बघायला मिळणार आहे ह्यासाठी मी तर एकदम आतुर झालोय आणि तुम्ही सुद्धा नक्की बघा. ह्या गडावर एक अशी एक वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट आहे, ती खरंच मला पण ती बघायची आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून ती तुमच्यापर्यंत पण पोहोचवायची आहे. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा.
गावातील गुरे चरण्यासाठी गडावर जाऊ नये यासाठी भाविकांनी प्रवेशद्वाराला लोखंडी जाळीचा दरवाजा बसवलेला आहे. दरवाजासमोरच बांधलेल्या 10 ते 15 दगडी पायऱ्या चढून आपला गडावर प्रवेश होतो.
प्रवेश दरवाजातून आतमध्ये आलो की आपल्याला असे दोन्ही साईडला दरवाजाच्या असे होल दिसतात. ते या साईडला पण असा होल आहे. तर त्या काळी जे लाकडी दरवाजे असायचे ते रात्री बंद केल्यानंतर ह्याच्यामध्ये लाकडी ओंडके टाकले जायचे असे, आणि पूर्ण दरवाजा सेफ्टीच्या दृष्टिकोनातून बंद व्हायचा. आणि हे जे दिसतंय हे आपल्याला प्रत्येक गडाच्या दरवाजांच्या दोन्ही साईडला दिसतं. म्हणजे हे असायलाच पाहिजे, कारण ह्याच्यामध्येच जो लाकडी सागवान दरवाजा असायचा तो ह्याच्यामध्येच असा अडकवला जायचा आणि मग आपण तो दरवाजा इथून असं उघड झाक करू शकत होतो. तर या दरवाजातून पुढं आल्यानंतर आपल्याला एक बोर्ड बघायला मिळतो, भक्त निवास पर्यटन निवास. नेमकं काय काय माहिती नाही, ते पुढे गेल्यावर बघू. तर इथं आता आलं की आपल्याला दोन रस्ते फुटतात. एक जो हा रस्ता आहे हा इकडं गडाकडे जातो आणि दुसरा रस्ता तिथे दिलाय की दत्त मंदिर, तर तो दत्त मंदिराकडे रस्ता जातो. तर आता आपण पहिलं नेमकं जाऊन बघूयात दत्त मंदिर कशा स्वरूपाचं आहे आणि तिथून परत माघारी फिरून आपण ह्या रस्त्याने गडाकडे जाऊयात. तर आता आपण सगळ्यात पहिले दत्त मंदिराकडे जाऊयात. गडावर किती 4-5 मंदिर आहे. हनुमान मंदिर, कल्याण स्वामी समाधी, गणपती मंदिर, गोरखनाथ मंदिर. हे झालं का दर्शन?
झालं ना दर्शन.
महादेव मंदिर ना?
हा.
इकडं खाली काय आहे रे? डेंजर दिसतंय खाली तर जबरदस्त.
व्हिडिओ बघितले होते एक दोन. गुफा आहे मोठी, गुफेत मंदिर आहे आणि खूप अंधार आहे.
निघायचं?
निघायचं. थांब ना, बॅटरी घेऊ दे.
होय,
बॅटरी शिवाय जाता येत नाही रे आता.
बॅटरी बिटरी घेऊन आलाय का?
मग.
म्हणून नात खोळ्या बाबा तू.
खाली उतरत जाणाऱ्या पायऱ्यांच्या टोकाला कल्याणगडावरील मुख्य आकर्षण आहे. पायऱ्यांच्या शेवटी एक लहान तोंड असलेली गुहा आहे. ही गुहा म्हणजे एक प्रकारचे भुयारच असून या भुयाराची लांबी साधारण 100 फूट खोल इतकी आहे.
तर तिथं महादेवाचं मंदिर होतं, त्या मंदिरापासून अशा पायऱ्यांनी आपण खाली आलो तर हे असं इथं भुयार दिसतं आपल्याला. म्हणजे इथंच भुयार नाही आणि या भुयाराची रचना बघा, म्हणजे एकदम उंच आहे, साधारण एक 40-50 फूट असं पूर्ण पाषाण आहे. आणि इथं ह्याच्या खाली इथून त्या गुहेकडे जाणारा रस्ता आहे. मग नेमकं आतमध्ये काय असेल किंवा कशा पद्धतीचं असेल काय सांगता येत नाही, कारण पाणी तर 100% असणार आहे. आणि ही जी तटबंदी आपल्याला बघायला मिळते ना, ह्या तटबंदीला सुद्धा इथं एक असं रस्ता गेलाय, तिथून आतमध्ये खाली जायला पण अजून भरपूर असं आतमध्ये दिसतंय, पण नेमकं काय आहे काय माहीत नाही, कारण हे तटबंदीलाच बहुतेक छोटासा भुयारी मार्ग काहीतरी असेल, छोटासा आहे ना. चला आतमध्ये जाऊ. हे सावकाश, डोक्यात लागायचे चान्स आहे रे. इकडे काय
तिकडं मग खाली जायचा रस्ता आहे अजून.
पाणी दिसतंय,
पाण्याचं टाकी. पण तिकडे लिहिलेलं आहे.
काय हे पाण्याचं टाके आहे पीएम.
हो, चला इकडे पाण्याचं टाक आहे, इकडून आपल्याला जायचं.
चल चला, मधमाशांची पोळी बिळी बघा, आहे का मधमाशांची पोळी? सांग. इकडे काय होतं का आता आवाज आलता?
पण इकडे पण हे गुफा मोठा आहे.
पीएम हा
भुलभुलैया आहे वाटतंय भाऊ. भुलभुलैया तिकडं बघ. 40.
इकडे लाव टॉर्च बिर्च मार बरं, काय
पाणीच आहे भाऊ खूप.
नाही, काहीतरी होतं पाण्यात आवाज येत होता.
जबरदस्त आहे.
पूर्वी या भुयारात कधी गळाभर, कधी कंबरभर तर कधी गुडघाभर पाण्यातून वाट काढत जावे लागत असे. पण आता येथे येणाऱ्या भाविकांनी भुयारातील वाटेच्या दोन्ही बाजूस कठडे बांधून वाटेवर दगडांची भर घालून ती उंचावलेली आहे. त्यामुळे वर्षभर या वाटेवर केवळ गुडघाभर पाणीच असते व उर्वरित ठिकाणी मात्र पाण्याची खोली जास्त आहे. त्यामुळे या भुयारात आपली स्वतःची काळजी नक्की घ्या. तर गुहेच्या आतील टोकाला 3 दालने असून एका दालनात 9व्या शतकातील जैन तीर्थंकर भगवान पार्श्वनाथ यांची डोक्यावर 7 नागांचा फणा धारण केलेली मूर्ती आहे. उर्वरित 2 दालनामध्ये नव्याने स्थापन केलेली दत्तात्रय व देवीची मूर्ती आहे. या भुयाराचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे या भुयारात अंधार व वर्षभर साठणारे पाणी आहे.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल साधारण 50 ते 60 फूट खोल अशा कातळामध्ये ही गुहा आहे आणि ह्या गुहेमध्ये म्हणजे इतका काळाकुट्टा अंधार आहे, बॅटरीशिवाय आपण इथे येऊ शकतच नाही. इथं आतमध्ये आल्यानंतर आपल्याला एक जैन ऋषींचं मंदिर बघायला मिळतं आणि त्यानंतर आपल्या दत्तगुरूंचं या ठिकाणी एक मंदिर बघायला मिळतं. पावसाळ्यामध्ये इथं येणं शक्यच नाही. आत्ता जरी आलो आहे, थोडीशी मनात भीती होती, खूप अंधार आहे आणि जे पाण्याचं टाकं आहे त्या टाक्यामध्ये पण काहीतरी वेगवेगळे आवाज येत होते, कोणीतरी डुबक्या मारल्यासारखे, पण ते बेडूक असतील काय असेल XYZ. पण जर तुम्ही कधी या गुहेत येणार असाल तर 100% तुमच्याकडे लाईट घेऊन या आणि एकटे येण्याचा बिलकुल प्रयत्न करू नका. खूप अंधार आहे, खूप शांतता आहे, थोडीशी 100% भीती वाटते. तर आता आपण दत्तगुरूंचं दर्शन घेतलं, जैन ऋषींची आपण मूर्ती बघितली आणि परत आपण जिथे दरवाजा होता त्या दरवाजापासून उजव्या हाताला वरती गडावर जाण्यासाठी वाट आहे. आता त्या वाटेने आपण पुन्हा गडावर जाऊया. ही खतरनाक स्पॉट आहे, इथे लागायचं नाही, जास्त वेळ थांबू पण शकत नाही आपण, माहिती आहे ऑक्सिजन वगैरे इथं काय बाबा. इकडं मग अशा आल्याला काही दिसलंच नाही. पाण्याचं टाक आहे, कसलं तर धडधड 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 आवाज झाले, म्हणलं काय हो ना, तिकडं किती खोल आहे आतमध्ये अजून, तिथं खाली वाकूनच पक्क वाकायला लागतं रे. मी पहिला बाहेर जातो. जबरदस्त अशी गुहा होती आणि आतमध्ये जेव्हा घाबरत घाबरत गेलो आणि जेव्हा दत्त महाराजांच्या पाया पडलो, सगळी भीतीच निघून गेली. पण जबरदस्त आहे, कधीतरी नक्की या आणि या ठिकाणाला भेट द्या. तर मित्रांनो, आत्ता आपण गुहेमधून बाहेर आलोय आणि जबरदस्त अशी गुहा होती. तिथं आतमध्ये दोन मंदिरं तुम्ही बघितलीच असेल. तर आता आपण परत वरती प्रवेशद्वाराच्या इथं येतोय आणि प्रवेशद्वाराच्या इथंच आपल्याला जो दुसरा रस्ता आहे तो गडावर घेऊन जातो. आता थोडासा ब्रेक घेऊ, नाश्ता वगैरे करू, थोडंफार खायला आणले ते खाऊन झालं की आपण गडावरची हनुमान मंदिर, कल्याण स्वामी समाधी, गणपती मंदिर, गोरखनाथ मंदिर, त्याचबरोबर गडावर अजून काय काय अवशेष आहे ह्या सगळ्या गोष्टी बघणार आहे. तर आता इथे थोडीशी आराम करायला जागा आपल्याला भेटली आहे, तर थोडंसं खाऊ वगैरे आणि मग वरती जाऊयात.
तर मित्रांनो, आता आपला नाश्ता वगैरे करून झाला आणि जो मगाशी तुम्हाला एक रस्ता दाखवला होता त्याच वाटेने आपण पुढे येतोय. आता इथून पण साधारण एक 15-20 पायऱ्या लागतात आपल्याला गडाच्या दुसऱ्या प्रवेशद्वारात तिथं जायला. तर ह्या पण चढून आपण वरती जाऊ आणि नेमका गडाचा दुसरा प्रवेशद्वार कसा आहे तो तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून बघा. PM bye, कशी होती वगैरे
<laughs> लय खतरनाक होती राव, लय डेंजर.
माहिती आहे.
पहिल्यांदा असल्या गुहेत गेलो मी किल्ल्यावर फिरताना.
मी पण किल्ल्यावरची पहिली गुहा अशी एवढी खोलवाली बघितली. तर अशा प्रकारे छोटंसं थोडंसं दमत दमत आपण येऊन पोचतो किल्ल्याच्या दुसऱ्या प्रवेशद्वाराच्या इथं. हा आपल्या मागे दिसतोय हा किल्ल्याचा दुसरा प्रवेशद्वार आहे. तर ह्या किल्ल्याची जी दगडी कमान आहे ही अजूनही शाबूत आहे. किल्ल्याचे बुरुज आजही जसेच्या तसे आपल्याला बघायला मिळतात, फक्त थोड्याफार प्रमाणात हे बघा, हे अशी झाडं उगवतात तटबंदीला. ह्याच्यामुळं काय होतं तर हे अशा बुरुजाला किंवा आपल्या तटबंदींना भेगा निर्माण होतात आणि कालांतराने हे आपलं अस्तित्व गमावून बसतात. मित्रांनो, तुम्हाला कधी तटबंद्यांच्या ठिकाणी अशी वाढलेली झाडं वगैरे बघायला भेटली तर ती 100% लहान असतानाच काढा, कारण मोठं झाल्यानंतर आपल्या ऐतिहासिक वास्तूंचं खूप मोठं नुकसान झालेलं आपल्याला बघायला मिळतं. तर असा हा दुसरा दरवाजातून आपण आतमध्ये जाऊयात. मंदिर आहे का तिथं?
मंदिर आहे भाऊ.
आतमध्ये सुद्धा एक मंदिर आहे, ते मंदिर सुद्धा जाऊन बघूयात आपण. तिथला रस्ता बंद केला का रे? तिथं मंदिरात जायला तर रस्ता आहे ना. चला ओमी भाऊ, जय श्रीराम.
काय असेल रे?
विहीर असेल, बुजवली ती.
विहीरच असेल ना? विहीर असेल किंवा वरती असेल काहीतरी असेल, बुरुजासारखं पण असू, पण मला वाटतं विहीर असेल. हा,
विहीरच आहे, बुजवलेली ती, मला असं वाटतंय.
तर मित्रांनो, तुम्हाला ही जी वास्तू दिसत असेल ही नेमकी काय, विहीर असेल, बुरुजाची काही बांधणी असेल, नेमकं काय असेल ही वास्तू? मला तर थोडंसं डाऊट आहे. तुम्हाला माहिती असेल या वास्तूला नेमकं काय म्हणतात तर कमेंटमध्ये नक्की सांगा की ही वास्तू कोणती आहे. तर आता आपण मारुतीरायाचं मंदिर बघितलं, ही वास्तू बघितली आणि इकडून आपल्याला ह्या साईडला काही पायऱ्या बघायला मिळतात. ह्याच पायऱ्यांनी आता आपण गडाची फेरी पूर्ण करण्यासाठी गडाच्या वरती जातोय. कल्याण स्वामी समाधी. तर मित्रांनो, ही जी आहे ही कल्याण स्वामीची समाधी आणि कदाचित ह्या स्वामींच्या समाधीमुळेच ह्या गडाला कल्याणगड असे म्हणले जाते. तर आता ही स्वामींची समाधी आपण बघितली, त्यानंतर तिथं पुढं गोरखनाथांचं एक मंदिर आहे. आता आपण त्या मंदिरामध्ये जाऊयात. तर मित्रांनो, आता आपण कल्याण स्वामींच्या समाधीचं दर्शन घेतलं. तिथून पुढं आपण गोरखनाथांच्या इथं मंदिरामध्ये पण आलो आणि बरोबर गोरखनाथांच्या मंदिरासमोरच आपल्याला हे असं प्रचंड मोठं असं तलाव बघायला मिळतो. खूप असं शेवाळ साठलंय, कदाचित हे पाणी पिण्यायोग्य नसावं. या तलावामध्ये उतरण्याचा बिलकुल प्रयत्न करू नका. आता हा तलाव बघून अजून एक मंदिर आहे, मंदिर एका मठ आहे, आपण तिकडे जाऊयात आणि अजून नेमकं गडावर आपल्याला काय काय बघायला मिळणार आहे हे बघण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघत राहा. पाणी आहे नळाला?
हा मग हा प्यायचंय.
अरे वा, त्या गुहेतून जी पाईपलाईन आणली ती हीच इकडे दिसते वाटतं.
ती इथंच आणली वर. हा.
महेश महाराज समाधी.
तर मित्रांनो, गड फिरत असताना ह्या कल्याणगडावर आपण अनेक मंदिरं बघितली, कल्याण स्वामींची समाधीसुद्धा बघितली आणि अजून एक तिथं समाधी लिहिलं आहे, पण तिथं आतमध्ये येण्यास सक्त मनाई असं लिहिलं होतं, त्याच्यामुळं आपण काय आतमध्ये गेलो नाही. पण ह्या गडावर बऱ्यापैकी बांधकाम आपल्याला बघायला मिळतं. हे बघा, इथं पण एक बांधकाम झालंय, मागं पण तिकडं समाधी बांधकाम बघायला मिळतं. तर अशी छोटी मोठी बांधकामं भरपूर आहे. पण गडाच्या अवशेषामध्ये आता आपल्याला फक्त इथं दोन दरवाजे बघायला मिळाले, एक भक्कम अशी तटबंदी बघायला सुद्धा मिळाली. आणि आता राजवाड्याचे अवशेष होते ना, तर आपण राजवाड्याचे अवशेष सुद्धा बघितले.
राजवाड्याचं.
आणि आता असंच पुढं पुढं एक पाऊलवाट चालली, ते आपल्याला कुठे घेऊन जाते काय माहीत नाही, आणि तिकडे आपल्याला काय बघायला मिळतंय पुढे जाऊन बघूया. होय, झाड कसलं जुनं आहे.
तेच झाड बघून तुला म्हणलं जाऊन येऊ इकडं काय.
कल्याणगडावरून अजिंक्यतारा, Chandan vandan, वैराटगड, Vardhangad यांसारखे आपल्याला किल्ले बघायला मिळतात. संपूर्ण गड फिरण्यास एक तास पुरेसा होतो.
तर मित्रांनो, आत्ता आपण कल्याणगड पूर्ण फिरून परत पहिल्या प्रवेशद्वाराच्या इथं आलोय, म्हणजे आपली गड फेरी पूर्ण झालेली आहे. गडाचा थोडक्यात इतिहास असा आहे की काही कागदपत्रांच्या आधारे असं समजतं की हा जो कल्याणगड किल्ला आहे हा शिलाहार राजा त्यांच्या काळांमधला किल्ला आहे. साधारण 1000 किंवा 1200 या काळामध्ये हा किल्ला बांधला गेला असावा असं या किल्ल्यावरून आपल्याला समजतं. 1673-74 म्हणजे जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला आणि सातारा प्रांत जिंकायला सुरुवात केली, तेव्हा साताऱ्याचे किल्ले जिंकलेच, पण आजूबाजूचे जे किल्ले होते त्याच्यामध्ये हा कल्याणगड सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकून घेतला. नंतर काही काळ हा किल्ला पेशव्यांकडे होता आणि साधारण 1818मध्ये जसे इतर किल्ले इंग्रजांच्या ताब्यात गेले तसा हा सुद्धा किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेला. तर अशी ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दिली. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. कमीत कमी ज्यांना कल्याणगडावर यायचं आहे त्यांच्यापर्यंत तरी हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, साताऱ्यामधीलच एक किल्ला घेऊन तुमच्यासमोर येणार आहे. तोपर्यंत सगळ्यांना जय शिवराय.